नमस्कार, मी प्रांजली. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठमोळ्या चॅनलवर, जिथे आयुष्याला नव्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करते. इथे तुम्हाला मिळतील lifestyle, makeup टिप्स, प्रवास, कथा, कविता, food recipes, खरेदीचे अनुभव, सणांचे खास क्षण. या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला भेटतील नव्या कल्पना, प्रेरणा आणि भरभरून आनंद. तर चला एकत्र जगूया, हे क्षण खास बनवूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सुंदर प्रवासाचा भाग व्हा. मित्रांनो, मी तुम्हाला इथे तयार होत असताना दिसते. सो आजचा दिवस आहे सतरा डिसेंबर. या दिवशी माझ्या आईचा असतो वाढदिवस. हा व्हिडिओ अपलोड करायला थोडासा लेट झाला, त्याच्यासाठी सॉरी. नंतर आम्ही पटकन निघालो, थोडासा उशीर झाला होता. मग आम्ही लंच करायला गेलो. तिथेच मी हे थोडेसे फोटोज काढले, कारण का मला असं वाटलं तुम्हाला पण हे फोटो बघायला खूप जास्त आवडतील.
गाईज, आम्ही पटकन लंच केला आणि आम्ही आत्ता आलो आहे मॉलमध्ये शॉपिंग करायला. घरात कोणाचाही बड्डे असू दे, शॉपिंग आम्ही सगळे करतो. आत्ता बाबांची शॉपिंग चालू आहे. आता बघूया पुढे डे कसा जातोय आमचा. Keep watching my video guys.
मॉलमध्ये आल्यावर आम्ही पण थोडंसं फोटोशूट केलं. खूप सुंदर डेकोरेशन आहे, हो ना? बाबांची शॉपिंग झाल्यावर आम्ही पळालो लेडीज सेक्शनसाठी. खूप एक्सायटेड होतो आम्ही दोघी पण. नंतर घरी आलो. आईसाठी तुषारनी केक आणि हे झाड पाठवलं होतं. सो केक कट केला आणि आईचा बर्थडे सेलिब्रेट केला.
आपण नेक्स्ट डेच भेटतो आहे. काल मी जास्त व्हिडिओ शूट करू नाही शकले, कारण का आम्ही तिघंही खूप दमलो होतो. आणि मी आत्ता जस्ट ट्रेनमध्ये चढली आहे. मी चालली आहे सुरतला आणि मग बसली होते, विचार केला काय करूया, सो व्हिडिओ स्टार्ट केला. कंटाळा येतो आहे, एकट्याने जर्नी करणं इतकं पण सोपं नाही आहे. सो होपफुली तुम्ही माझ्यासोबत या जर्नीमध्ये असाल. गाईज, आत्ता वाजले साडेपाच आणि आपण वसई क्रॉस केलेला आहे आणि मी कॉफी पिऊन बसली आहे. मी घरातून कॉफी कॅरी केली होती. सो बसली आहे, एन्जॉय करते म्हणजे ट्रेन जर्नी. मला लागली आहे भूक, so I am having this. खूप चांगलं आहे. असं स्नॅकी स्नॅकी खायला मजा येते ट्रेनमध्ये. तुम्ही पण अग्री करता की नाही, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
पाणी बोतल, पाणी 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 पाणी.
आताच लेट आहे गाईज आणि आता वाजतायत पावणे आठ आणि थंडी पण खूप वाजते ट्रेनमध्ये. कंटाळा आलाय मला. असं झालंय मी घरी जाऊन कधी झोपते.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, बाय.